तुमचं आरोग्य आमचं ध्येय. Rajendra Bhosale यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.
नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Bhosale आणि आपलं सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाडक्या आरोग्यविषयक यूट्यूब चॅनलवर. आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा आणि थोडासा धक्कादायक विषय जाणून घेणार आहोत. या 5 फळांचं सेवन वयोवृद्धांनी त्वरित थांबावं, कारण ते त्यांच्या आरोग्यास हानी पोहोचू शकतात. होय, हे ऐकून थोडंसं आश्चर्य वाटेल, पण हे खरं आहे. सामान्यपणे आपण समजतो की फळं म्हणजे आरोग्यासाठी लाभदायक असतात, पण जसं जसं वय वाढतं तसं तसे आपल्या शरीरात अनेक नैसर्गिक बदल घडत असतात. पचनशक्ती मंदावते, रक्तदाब वाढतो, साखर नियंत्रणात ठेवावी लागते, हाड कमजोर होतात आणि अशा स्थितीत काही विशिष्ट फळं शरीराला उपयुक्त न ठरता उलट नुकसानदायक ठरू शकतात. म्हणून आज आपण पाहणार आहोत अशी 5 विशिष्ट फळे जी वयस्क मंडळींनी आपल्या आहारातून शक्यतो टाळावीत आणि का टाळावीत यामागे असलेला वैज्ञानिक आधार सुद्धा आपण समजून घेणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता विषयाला सुरुवात करूया. मित्रांनो, या यादीतील सर्वात पहिलं फळ म्हणजे अंगूर म्हणजेच द्राक्ष. अंगूर हे खूप स्वादिष्ट, गोडसर आणि रसाळ फळ आहे. अनेकांना ते खायला आवडतं आणि ते आरोग्यासाठी फायदेशीर मानलं जातं. पण हे लक्षात ठेवायला हवं की वयस्क किंवा वृद्ध लोकांसाठी अंगूर खूप त्रासदायक ठरू शकतं. त्यामागे काही ठोस कारणं आहेत. सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे अंगूरमध्ये नैसर्गिक साखर असते, विशेषतः फ्रुक्टोज. ही साखर खाल्ल्यावर शरीरात ब्लड शुगरचा स्तर अचानक वाढतो. वृद्ध व्यक्तींना डायबेटीस म्हणजेच मधुमेह असण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे अशा साखरेमुळे शरीरात ताण येतो. अचानक साखर वाढल्याने थकवा, चक्कर येणे, डोकेदुखी किंवा अशक्तपणाची भावना निर्माण होऊ शकते. दुसरं कारण म्हणजे अंगुराची साल ही काही लोकांच्या पचनासाठी जड असते. त्यामुळे काही वृद्धांना अंगूर खाल्ल्यानंतर पोट साफ होण्यास अडचण येते किंवा बद्धकोष्ठतेचा त्रास वाढतो. तिसरं आणि गंभीर कारण म्हणजे अंगूर खूप वेळा फ्रीजमध्ये ठेवलं गेलं तर त्यावर बुरशी म्हणजेच फंगस तयार होऊ शकते. ही बुरशी दिसायला फारशी स्पष्ट नसेल, पण ती शरीरात गेल्यावर वृद्ध लोकांच्या अशक्त प्रतिकार शक्तीमुळे त्यांना संसर्ग होण्याची शक्यता वाढते. यावरती उपाय म्हणजे जर अंगूर खाण्याची इच्छा असेल तर ते थोड्याच प्रमाणात आणि ताजे खावीत. तसेच मधुमेह, बद्धकोष्ठता किंवा कोणताही जुना आजार असेल तर डॉक्टरांचा सल्ला घेऊन अंगूर खावेत. असं केल्याने तुमचं आरोग्य सुरक्षित राहील आणि फळांचाही योग्य उपयोग होईल. या यादीतील दुसरं फळ आहे ते म्हणजे केळी. हे आपल्या रोजच्या आहारात सहज मिळणारं, स्वस्त आणि ऊर्जा देणारं फळ आहे. त्यामुळे अनेक जण दिवसाची सुरुवात केळीने करतात, पण वयोवृद्धांसाठी हे फळ काही वेळा त्रासदायक ठरू शकतं. यामागे काही वैज्ञानिक कारणं आहेत. केळीमध्ये रेझिस्टन्स स्टार्च नावाचा एक प्रकारचा तंतू असतो. हा तंतू लहान वयात सहज पचतो, पण वृद्ध वयात पचन संस्था कमकुवत झाल्यामुळे तो नीट पचत नाही. त्यामुळे काही लोकांना पोट फुगणे, मळमळ, गॅस होणे आणि अजीर्ण होण्याची समस्या जाणवते.
तसंच केळी हे फळ पोटॅशियमचं भरपूर स्रोत आहे. सामान्यतः हे खनिज शरीरासाठी आवश्यक असतं, परंतु वृद्ध लोकांमध्ये जेव्हा मूत्रपिंड नीट काम करत नाही तेव्हा शरीरातून पोटॅशियम बाहेर टाकलं जात नाही. त्यामुळे शरीरात त्याचं प्रमाण वाढतं आणि त्यामुळे हृदयावरती ताण येऊ शकतो, जो काही वेळा गंभीर सुद्धा ठरू शकतो. ज्यांना किडनीशी संबंधित त्रास आहे किंवा जे रक्तदाबासाठीची औषधे घेत आहेत त्यांनी केळी खाण्याआधी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा किंवा शक्यतो टाळावं. आरोग्याच्या दृष्टीने सावधगिरी जास्त योग्य असते. मित्रांनो, या यादीतील तिसरं फळ म्हणजे सीताफळ. हे फळ गोडसर, मलाईसारखे चवीनं भरलेलं आणि खूप लोकांना आवडणारं फळ असतं. बाजारात सीताफळ आलं की लोकांना त्याचा मोह होतो. मात्र वृद्ध व्यक्तींनी हे फळ खाण्याबाबत थोडं काळजीपूर्वक विचार करणं गरजेचं आहे. सीताफळामध्ये नैसर्गिक साखर खूप मोठ्या प्रमाणात असते, त्यामुळे मधुमेह असणाऱ्या वृद्धांसाठी हे फळ धोकादायक ठरू शकतं. एकदा साखर पचनात गेली की शरीरात रक्तातील साखरेचं प्रमाण झपाट्याने वाढू शकतं आणि त्यामुळे डोकेदुखी, थकवा किंवा चक्कर यासारखे तक्रारी निर्माण होऊ शकतात. याशिवाय सीताफळामध्ये भरपूर कॅलरीज आणि फॅट सदृश्य घटक असतात, जे वयोमानानुसार कमी झालेल्या पचनक्रियेमुळे शरीरात नीट पचत नाही. त्यामुळे काही लोकांना पोट फुगणे, अजीर्ण किंवा जडपणा जाणवतो. ज्यांना वजन कमी करायचं आहे किंवा ज्यांना कोलेस्ट्रॉलची तक्रार आहे अशा व्यक्तींनी सीताफळ खाणं टाळणं श्रेयस्कर. यामुळे अनावश्यक चरबी वाढण्याची आणि हृदयविकाराचा धोका निर्माण होण्याची शक्यता असते. त्यामुळे हे फळ खाण्यापूर्वी तुमच्या शरीराच्या गरजा आणि आरोग्य स्थिती लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. मित्रांनो, या यादीतील चौथं फळ म्हणजे चिकू. चिकू हे फळ खूप गोडसर, मऊसर आणि खाल्ल्यावर तोंडाला स्वाद देणारं असतं. लहानांपासून मोठ्यापर्यंत अनेकांना चिकू खायला आवडतो, पण वृद्ध वयात काही विशिष्ट आजार असल्यास हे फळ टाळणं योग्य ठरतं. विशेषतः मधुमेह आणि लठ्ठपणाची तक्रार असलेल्या वृद्धांनी चिकू खाणं टाळावं, कारण यामध्ये नैसर्गिक साखरेचं प्रमाण खूप जास्त असतं. एक मध्यम आकाराचं चिकू सुमारे 14 ते 18 ग्रॅम फ्रुक्टोज म्हणजे साखर देतं आणि ही साखर शरीरात झपाट्याने शोषली जाते. त्यामुळे ब्लड शुगर अचानक वाढते आणि इन्सुलिनची गरजही वाढते. मधुमेह असणाऱ्यांसाठी हे विशेषतः धोकादायक ठरू शकतं. मित्रांनो, याशिवाय चिकूमध्ये ऑक्झलेट्स नावाचं द्रव्य असतं, जे शरीरात किडनी स्टोन म्हणजेच मूतखडा तयार करण्यास कारणीभूत ठरू शकतं. वयोवृद्ध लोकांमध्ये मूत्रपिंडाची कार्यक्षमता आधीच कमी झालेली असते, त्यामुळे अशा प्रकारचा दुष्परिणाम अधिक तीव्र होऊ शकतो. त्यामुळे चिकू खाण्याचा मोह झाला तरी त्याचं प्रमाण अत्यंत मर्यादित असावं आणि डॉक्टरांचा सल्ला घेऊन खावं. प्रत्येकाचं आरोग्य वेगळं असतं, म्हणून कुठलाही गोडसर पदार्थ खाण्यापूर्वी वैद्यकीय सल्ला घेणं केव्हाही शहाणपणाचं ठरतं. मित्रांनो, या यादीतील पाचवं आणि शेवटचं फळ म्हणजे अननस. अननस हे खूपच चवदार, आमसर आणि तोंडाला पाणी आणणारं फळ आहे. यामध्ये व्हिटॅमिन सी, अँटीऑक्सिडंट्स आणि काही पचनास मदत करणारे घटक असतात. त्यामुळे बरेच लोक हे फळ आरोग्यदायी समजतात, पण वयोवृद्धांसाठी हे फळ काही अंशी धोकादायक ठरू शकतं.
अननसामध्ये ब्रोमोलिन नावाचं एक विशेष एन्झाईम असतं. हे घटक अन्न पचनास मदत करतं आणि अतिप्रमाणात घेतल्यास वृद्ध वयामध्ये पचनसंस्था ही आधीच कमकुवत असते. त्यामुळे अननस खाल्ल्यावर जळजळ, ॲसिडिटी, पोटात खवखव किंवा दुखणं यासारखे त्रास होऊ शकतात. त्याचबरोबर ब्रोमोलिन हे रक्त पातळ करण्याचं कामही करतं. त्यामुळे जे लोक ब्लड थिनरचं औषध घेत आहेत, जसं की हृदयविकार, स्ट्रोक किंवा थ्रोम्बोसिससाठी, त्यांनी अननस टाळणं फार गरजेचं आहे, कारण त्यामुळे रक्तस्राव वाढण्याचा धोका निर्माण होतो, जो वृद्ध वयात गंभीर होऊ शकतो. विशेषतः अननसाचा रस अजिबात घेऊ नये, कारण त्यात नैसर्गिक साखर जास्त असते आणि तो रस प्रक्रिया केलेला असल्यास अजूनही साखर वाढलेली असते. म्हणून अननस खाण्याआधी तुमची आरोग्य स्थिती आणि चालू औषधं लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. सुरक्षिततेसाठी डॉक्टरांचा सल्ला घेतलेला उत्तम. तर मित्रांनो, मग असा प्रश्न अनेकांच्या मनात येतो की वयस्कर लोकांनी मग कोणती फळं खावी? तर काही फळं अशी आहेत जी शरीरासाठी पोषक आणि सहजपणे पचणारी असल्यामुळे वृद्ध वयोगटासाठी विशेषतः फायदेशीर ठरतात. त्यातील पहिलं फळ आहे सफरचंद, ॲपल. दुसरं आहे डाळिंब, तिसरं आहे पेरू, पपई आणि बेरी. हे फळं वृद्ध लोकांसाठी अतिशय उपयुक्त ठरू शकतात. मित्रांनो, फळं खाण्याचे सुद्धा काही महत्त्वाचे नियम आहेत, ते कुठले ते आता आपण समजून घेऊया. फळं सकाळच्या वेळी खा, त्यामुळे पचन चांगलं होतं आणि पोषक घटक शरीरात सहज शोषले जातात. जेवणानंतर लगेच फळं खाऊ नका, त्यामुळे गॅस, अजीर्ण किंवा पोट फुगणं होऊ शकतं. अनेक फळं एकत्र मिसळून खाणं टाळा, त्यामुळे पचन बिघडू शकतं. फळांचा रस करताना त्यात साखर घालू नका, नैसर्गिक साखर पुरेशी असते. डॉक्टरांनी सुचवले असेल तर एखादं फळ रोज खा. विशेषतः जर तुम्हाला आजारपण किंवा औषधं सुरू असतील तर थोडक्यात खा. फळं हे आरोग्यासाठी चांगली असतात, पण योग्य प्रकार, योग्य प्रमाण आणि योग्य वेळ याचं पालन केल्यास त्याचा खरा लाभ आपल्या आरोग्यास मिळतो. तर मंडळी, आज आपण पाहिलं की वृद्ध व्यक्तींनी कोणती 5 फळं टाळली पाहिजे आणि त्यामागचं वैज्ञानिक कारण काय आहे. संपूर्ण शरीर यंत्रच वृद्धापकाळामध्ये बदललेलं असतं, त्यानुसार खाण्यापिण्याच्या सवयी बदलायला हव्यात. मित्रांनो, मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांसोबत शेअर करा, जेणेकरून इतरांनाही याचा फायदा मिळेल. मी Rajendra Bhosale पुन्हा तुम्हाला भेटेल या चॅनलवरती एक नवीन छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, स्मित करत राहा, रोज काही ना काही नवीन शिकत राहा. मित्रांनो, इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.